गेल्या 20 तारखेपासनं भरत भाऊ मोरे, अनिल भाऊ गायकवाड आणि विनयजी भगत हे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमच्या कामाच्या विरोधात उपोषणाला बसलेले होते. तर गेल्या 3 महिन्यापूर्वी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचं काम चालू झालं. ज्यावेळी आम्ही चार्ज घेतला त्याच्या 2 महिन्याआधी हे काम चालू झालं होतं. त्यापूर्वीच त्याचं टेक्निकल सँक्शन, टेंडर प्रोसेस या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. त्यामुळं गेल्या 5-7 तारखे किंवा 10 तारखेच्या पूर्वी हे काम चालू झालेलं होतं. त्यामुळे त्या पूर्वीचं तर मी काही सांगू शकत नाही, परंतु मी आज सगळ्या कोपरगावकरांना आणि उपोषणकर्ते जे आमचे मित्र आहेत त्यांना एक ग्वाही देतो की इथून पुढचं जे काम होणार आहे ते टेंडरच्या नियमानुसार होणार आहे. एक रुपयाचाही भ्रष्टाचार त्यात आम्ही पण होऊ देणार नाही. आपण ज्या शहराच्या आणि योजनेकरता आणि शहराच्या फायद्याकरता उपोषणाला बसले त्याच मार्गक्रमावर आम्ही सुद्धा आमचे सर्व 20 नगरसेवक आणि आम्ही सर्वजण त्याच पद्धतीने आम्ही कामकाज करणार आहोत. त्यामुळे काल ज्यावेळी आम्ही भेटीला आलो तर आल्या आल्या पहिल्यांदा आम्ही ते काम बंद केलेलं आहे. तात्पुरत्या स्वरूपात ते काम बंद केलेलं आहे. 2-3 दिवसानंतर कॉन्ट्रॅक्टर, सदरची थर्ड पार्टी एजन्सी आणि उपोषणकर्ते अशी एक कॉमन व्हिजिट करून त्या कामाची आपण तपासणी करणार आहोत आणि त्यात जर काही दोष आढळला तर तो कॉन्ट्रॅक्टरकडून आपण तो रेक्टिफाय करून घेणार आहोत. आणि इथून पुढच्या कामाचे सगळे GPS लोकेशनचे फोटो असतील, प्रत्येकाचा समजा स्टाटा कोणता लागला त्याचे रिपोर्ट असतील, पाईपचे रिपोर्ट असतील, या प्रत्येक गोष्टीचे रिपोर्ट घेणार आहोत. आणि इथून पुढचे सगळे कामं चांगल्या पद्धतीने टेंडरमध्ये जे आहे त्या पद्धतीने आम्ही करून घेणार आहे, अशी आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे. आणि त्यांनी पण या सगळ्या चर्चेतून आणि आमची मागणी मान्य करून आज त्यांनी उपोषण सोडलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो.
शहरामध्ये बंदिस्त गटारी सांडपाण्याचं व्यवस्थापन ही योजना गेल्या 3 महिन्यापूर्वी चालू झाली. त्या योजनेमध्ये भ्रष्टाचार होतोय, काम निविदेप्रमाणे होत नाही असा आमचा आरोप होता. अनेक वेळा नगरपालिकेमध्ये अर्ज देऊन, माहितीचा अधिकार देऊन आम्हाला माहिती मिळत नव्हती. त्यामुळे आम्ही शेवटचा हत्यार आमरण उपोषणाचं उपासलं आणि सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन, सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन, सगळ्या संघटना, पक्ष, सगळे मंडळ त्यांना भेटून आम्ही हे उपोषण 20 तारखेला सुरू केलं. 20 तारखेपासून सर्वांनी आम्हाला भेटी दिल्यात, पाठिंबा दिला. हे टेंडर गेलं कसं, हे टेंडरची निविदा निघाली कशी, कशा प्रकारे घेतली गेली, ही सगळ्या जनतेला आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून गेल्या 2 ते 3 दिवसापासून सगळी माहिती कळाली. दादागिरी करून टेंडर केले असा आमचा आरोप आहे.
टेंडर गेल्यानंतर एक महिनाभरापूर्वी शारदानगर, गावारे नगर, खडकी रोडला काही भागात काम चालू असताना त्या स्थानिक नागरिकांचा आम्हाला फोन आला. फोन आल्यानंतर आम्ही सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणी गेलो असता निविदेप्रमाणे काम नाही हे आमच्या लक्षात आलं. त्या कामात भ्रष्टाचार होतो हे आमच्या लक्षात आलं. त्यानंतर आम्ही त्या लेबर लोकांना विनंती केली आणि ते काम थांबवलं. त्याच्यानंतर अनेक माहितीचे अधिकार दिले. अनेक वेळा मुख्य अधिकारी साहेबांना आम्ही संपर्क केला, माहिती देतो, कळवतो, पण काम काही थांबत नव्हतं. मग या आमरण उपोषणाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बसलो. याच्यात अनेक त्रुटी आहेत. निविदेप्रमाणे मटेरियल वापरले गेलेले नाहीयेत. काही महत्वाचे मुद्दे आहेत. जमीन जशी जशी खाली 5 ते 10 फूट लागेल त्याप्रमाणे ट्रीटमेंट दिली गेली पाहिजे, त्याप्रमाणे ट्रीटमेंट दिली गेलेली नाही. ज्या ठिकाणी चेंबर बांधले 90% चेंबरला सोलिंग नाही, PCC केलेले नाहीये आणि फ्लाय ॲश म्हणून ती जी वीट वापरली काळी राखेची वीट, ती वीट टिकणार नाही. त्या ठिकाणी लाल आपली भाजलेली वीटच वापरायची असा टेंडरमध्ये उल्लेख असताना सुद्धा मग ती वीट का वापरली गेली? वाळू आणि मुरमाचं प्रमाण जास्तीत जास्त त्या पायपाखाली पाहिजे, त्या बऱ्याच ठिकाणी वापरले गेलेले नाही. आज कोपरगाव नगरपालिकेचे या आपल्या नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष परागजी संधान, सगळे गटनेते, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, सगळी टीम, मुख्याधिकारी साहेब या ठिकाणी आले. सगळ्यांच्या विनंतीला आम्ही आज मान देतो. आम्ही आज तात्पुरतं फक्त आम्ही उपोषण थांबवतोय, पण आम्हाला जी निविदा आली त्या निविदेप्रमाणे नगरपालिकेचे इंजिनियर असतील, मुख्याधिकारी साहेब असतील, ठेकेदार, कन्सल्टंट कंपनी आणि आमचे सुद्धा खाजगी कंपनीचे इंजिनियर त्या ठिकाणी असतील. 27 तारखेला ज्या ज्या ठिकाणी काम झालं ते सर्व उघडून निविदेप्रमाणे काम आहे का नाही त्याची चौकशी झाली पाहिजे. आज आम्ही तात्पुरतं फक्त उपोषण थांबवतोय, पण 27ला आमच्या मनासारखं झालं नाही. आम्ही सांगितल्याप्रमाणे ते पूर्ण उघडून निविदेप्रमाणे आहे का ते बघितलं नाही. जर आम्हाला गोल गोल फिरवून जर दिवस लांबणीवर नेले तर याद राखा, हे 3 दिवसाचं उपोषण फक्त आम्ही पाणी पिऊन केलं आम्हाला उपोषण. मग त्यानंतर जर आम्ही उपोषणला बसलो तर आम्ही पाण्याचा घोट सुद्धा घेणार नाही. मग याला जबाबदार ज्यांनी ज्यांनी आम्हाला या सगळ्या गोष्टी आज उपोषण सोडायला लावलंय ते सुद्धा राजकीय लोक जबाबदार असतील, कारण हा कोपरगाव शहराच्या आरोग्याचा प्रश्न आहे. आज ओपन गटर जे आहेत जुन्या त्या साफ होत नाही लवकर. अनेक नगरपालिकेचे कर्मचारी काम करून सुद्धा ते चोकअप होतात. तर ही बंदिस्त गटार जेव्हा सांडपाण्याची होईल ती चोकअप झाल्यानंतर ती कधी उघडणार, ती कधी साफ करणार, हे सगळे अनेक प्रश्न आहेत.
प्रशासनाने आश्वासन आम्हाला दिलं. आम्ही जे माहितीच्या अधिकारात काही कागदपत्रे मागवले होते, ज्या गोष्टीला महिनाभर लागतं, त्यांनी ते आज हे फक्त आमरण उपोषणाचा धसका घेऊन त्यांनी आम्हाला एका दिवसात, एका रात्रीतून 657 पानं ते आम्हाला सगळी निविदा आज त्यांनी या ठिकाणी दिली. आश्वासन असं दिलंय का लवकरात लवकर, म्हणजे आम्ही त्यांना 27 तारीख दिली, 27 तारीख तिथे येऊन ते कामाची चौकशी होईल आणि काम बंद केले. सगळ्यात महत्वाचं, मी नगराध्यक्ष साहेब आणि मुख्याधिकारी दोघांचे मनापासून आभार मानतो. काल तुम्ही भेट दिल्यानंतर तुम्ही काम त्वरित बंद केलं, आश्वासन दिलं ते लगेच पाळलं. पण आता 27 तारखेपर्यंत जे आश्वासन दिलंय ती एकदम निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे. कुणाच्या दबावाखाली, कुणाच्या प्रेशर खाली ती चौकशी होऊ नये. ठेकेदार सगळे त्या दिवशी हजर पाहिजेत. त्या दिवशी जी मानव सेवाची कंपनी आहे ती सुद्धा, ते सगळे अधिकारी हजर पाहिजेत, मुख्य अधिकारी, संबंधित सगळे सगळे लोक हजर पाहिजेत. आणि तो डॉन, ज्या डॉन हा ठेका घ्यायला लावलाय, त्या डॉननं हा जो ठेका बळजबरी दादागिरी करून द्यायला लावलाय, आज तो डॉन, काल आम्ही याच्या बातम्या काल परवापासून आम्ही सोशल मीडियावर टाकल्या, तो डॉन सगळ्या ग्रुपमधून एक्झिट झाला, लेफ्ट झाला. आता बऱ्याच जणांना कळल, कुठंतरी आपले हात बरबटलेले, आपण भ्रष्टाचार केलाय, आपण चोरी केली, लोकांच्या पैशाची चोरी केली, जनतेच्या संपत्तीची आपण चोरी केली, म्हणून आपण त्या ग्रुप, सगळ्या ग्रुपमधून लेफ्ट झालात. पण आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही, कारण तुम्ही जनतेच्या आरोग्याशी आणि जनतेच्या तुम्ही सगळ्या परिस्थितीशी खेळलायत. आम्ही तुम्हाला सोडणार नाही. मुख्याधिकारी साहेब, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा आव्हानपूर्वक सांगतो, 27 तारखेला सखोल चौकशी झालीच पाहिजे, अन्यथा आम्ही परत आमरण उपोषणाला बसणार. इथं न्याय जर नाही मिळाला तर आम्ही मंत्रालयात नगर विकास खातं, प्रधान सचिव गोविंदराज सर यांच्या दालनासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करणार, तेही न पाणी पिता, एवढं सांगतो.